निकाल आधीच भाजपाचे शंभर नगरसेवक बिनविरोध, हे लोकशाहीसाठी धोका - सुजात आंबेडकर. निकालाआधीच भाजपाचे शंभर नगरसेवक बिनविरोध होत असतील तर हे लोकशाहीसाठी धोका आहे, असं विधान वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी केलं आहे. SANGLI च्या तासगाव नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. माजी खासदार संजय काका पाटील आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तासगाव नगर परिषदेची निवडणूक लढवली जात आहे. या निवडणुकीसाठी सुजात आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ पार पडला आहे. यावेळी सुजात आंबेडकरांनी भाजपावर टीका करताना निकालाआधी शंभर नगरसेवक विजयी घोषित झाले आहेत आणि हे होत असताना विरोधकांवर दबाव आणून त्यांचे अर्ज बाद करून हे करण्यात आलेलं असून हा प्रकार लोकशाहीला धोकादायक आहे, असं सुजात आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
कारण लोकशाही टिकवणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. लोकशाही टिकवणं हे मतदानातनं होऊ शकतं. आता लोकशाही वाचली पाहिजे. हा विधानसभा लोकसभा दोन्ही वेळेस खूप जास्त वेळ बोललेला गेलेला मुद्दा आहे आणि मी त्याच्यावर जास्त जाणार नाही. पण आपल्या सर्वांना मी एवढंच सांगणार आहे की एक अशी परिस्थिती उभी राहिली आहे महाराष्ट्रामध्ये की आज सकाळची बातमी आहे की भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध जिंकून आले. आपण सर्वांनी ती बातमी वाचली असेल. आता मला सांगा की निवडणूक आहे दोन तारखेला, निकाल येणार आहे तीन तारखेला, तर मग बावीस तारखेलाच निकाल कसा लागला? तर तो निकाल असा लागला की इकडे बिनविरोध शंभर लोक ही निवडून आली. बाकीच्यांच्या त्यांच्या जे विरोधी होते त्यांना दबाव टाकून त्यांचा फॉर्म मागे घेतला गेला. काही लोकांचा स्क्रुटिनीमध्ये फॉर्म बाद झाला, काही कडा लोकांकडे कागदपत्र नव्हती, डॉक्युमेंटेशन नव्हते, म्हणून त्यांचा फॉर्म बाद करण्यात आला. पण जर तुम्ही परिस्थिती समजून घेतली तर तुम्हाला कळेल की आज आपण बावीस तारखेला इथेच बसलोय, दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे. पण जर निकाल निवडणुकीच्या आणि निकालाच्या एक आठवड्या आधीच जर शंभर लोक नगरसेवक म्हणून घोषित होत असतील तर हा लोकशाहीला धोका आहे, हा लोकशाहीला खतरा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आपण आपली लोकशाही टिकवून ठेवू शकतो. आपण मक्तेदारी, दबावशाही आणि दादागिरीच्या प्रभावातनं बाहेर पडून लोकांसाठी काम करणाऱ्या, विकास योजना उभ्या करणाऱ्या आणि लोकांसाठी धावून येणाऱ्या लोकांना मतदान करू, एवढं मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi.